रस्त्यावरून चालत निघालेले असताना अज्ञातांनी गळ्यातील दागिने हिसडा मारून दोन वेळा जबरी चोरी केल्याचा बनाव करणाऱ्या महिलेचा भांडाफोड पोलिसांनी केला आहे. या महिलेनं आर्थिक विवंचनेतून स्वतःचे दागिने विकल्याने घरच्यांना काय सांगायचं या कारणातून आटपाडी पोलीस ठाण्यात जबरी चोरीची फिर्याद दिल्याचं आता उघड झालंय. या प्रकरणी स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पथकाने अतिशय कौशल्याने तपास करून दीपाली पांडुरंग पुकळे, वय वर्ष तीस, राहणार झरे या महिलेला ताब्यात घेतलंय. या महिलेकडून एक लाख एकसष्ट हजार शंभर रुपयांचे दागिने जप्त केलेत. याबाबत अधिक माहिती अशी की संशयित महिला दीपाली पुकळे या आपल्या कुटुंबियांसह आटपाडी तालुक्यातील झरे या गावात राहतात. पुकळे यांनी दिनांक तेरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी अज्ञातांनी गळ्यातील दागिने जबरी चोरी केल्याची फिर्याद आटपाडी पोलीस ठाण्यात दिली होती. त्यानंतर पुन्हा काही दिवसांनी त्यांनी जबरी चोरीची फिर्याद दिली. एकाच महिलेचे दागिने दोन वेळा जबरी चोरी करून चोरल्याच्या घटनेनं खळबळ उडाली. या प्रकरणी सखोल तपास करण्याचे आदेश पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पथकाला दिले. त्यानुसार एक पथक संशयित चोरट्यांचा माग काढत असताना गोपनीय माहितीच्या आधारे माहि-, मिळालेली माहिती अशी, संशयित दीपाली पुकळे यांनी जबरी चोरीचा बनाव केलेला आहे. यावेळी पथकातील कर्मचाऱ्यांनी त्यांच्या घरी जाऊन कौशल्यपूर्ण चौकशी केल्यानंतर संशयित महिलेनं तिच्या वैयक्तिक अडचणीमुळे कुटुंबियांना न सांगता तिने तिच्या ओळखीने सदरचे दागिने गहाण ठेवून पैसे खर्चासाठी घेतल्याने आटपाडी पोलीस ठाण्यात दोन वेळा जबरी चोरीची फिर्याद दिल्याचं सांगितलं आणि यावेळी संशयित महिलेकडून एक लाख एकसष्ट हजार श-, शंभर रुपयांचे सोन्याचे दागिने हस्तगत करण्यात आले. Bureau report, S B N Marathi, Sangli.